गांधी जयंतीसाठी वर्ध्यामधील सेवाग्राम आश्रम सुद्धा सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. पहाटे नई तालीम ते बापू कुटीपर्यंत ही बापू कुटीमध्ये सर्वधर्म प्रार्थना करण्यात आलेली आहे. गांधी जयंतीनिमित्त बापू कुटीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. काँग्रेसची संविधान सत्याग्रह पदयात्रा बापू कुटीमध्ये पोहोचणार आहे आणि बापू कुटीमध्ये दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. बापू कुटी परिसरामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज गादगे यांनी.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची एकशे छप्पनवी जयंती साजरी सर्वत्र होत आहे. सेवाग्राम आश्रम हा सुद्धा सज्ज झालेला आहे. मी सध्या सेवाग्राम आश्रम येथील बापूकुटी परिसरामध्ये आहे आणि या परिसरामध्ये अनेक आज उपक्रम राबवले जाणार आहे. गांधी जयंती आगळ्यावेगळ्या पद्धतीनं साजरी केल्या जाते. सकाळी पहाटेच्या सुमारास पावणे सहा वाजता नामधून काढण्यात आली. नई तालीमपासून तर बापूकुटीपर्यंत ही नामधून निघाली. त्यानंतर सर्वधर्म प्रार्थना करण्यात आली, सामूहिक श्रमदान सुद्धा करण्यात आले. अखंड सूतयज्ञ या परिसरामध्ये सुरू आहे. अखंड सूतयज्ञातून राष्ट्रपितांना आदरांजली वाहण्यात येत आहे. एकूणच आज राष्ट्र सेवाग्राम आश्रम हा विविध उपक्रमासाठी सज्ज झालेला आहे. स्वातंत्र्याची चळवळसुद्धा याच आश्रमातून राबवली गेली आहे आणि महात्मा गांधींच्या वास्तव्याने पावन झालेली ही भूमी आहे. इथे अनेक पर्यटक सोबतच गांधीवादीसुद्धा गांधीवाद्यांची रीग आलेली असते. आज जर आजचा जर विचार केला, दोन ऑक्टोबर गांधी जयंतीच्या निमित्ताने अनेक जण या आश्रमामध्ये येणार आहे. यामध्ये आज प्रामुख्याने जर पाहिलं तर काँग्रेसची जी यात्रा आहे, तुषार गांधी जे महात्मा गांधी यांचे पणतू आहे, यांची संविधान सत्याग्रह यात्रासुद्धा आज सेवाग्राम आश्रम येथे येणार आहे. त्याचबरोबर अनेक नेत्यांची तसेच गांधीजींना मानणाऱ्या, गांधींच्या विचारावर प्रेम करणाऱ्या अनेकांची पाये साहजिकच या बापूकुटीकडे वळणार आहे. एकूणच हा परिसर सज्ज झालेला आहे. दुपारी व्याख्यानसुद्धा होणार आहे आणि विविध उपक्रम या आज गांधी जयंतीच्या निमित्ताने इथे होणार आहे. पंकज गादगे, pudhari news, सेवाग्राम आश्रम, Wardha.